कृषी विभाग जिल्हा परिषद धुळे, कृषी विभाग प्रकल्प संचालक आत्मा व पंचायत समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी दिनाच्या निमित्ताने जिल्ह्यात उत्कृष्ट शेती करणाऱ्या 20 शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आणखी उत्कृष्ट शेती कशी करता येईल, उत्पन्नात वाढ कसं होईल याविषयी सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. दरवर्षी कृषी विभागाच्या वतीने वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. या निमित्ताने जिल्ह्यातील पिकांमध्ये व फळांमध्ये उत्कृष्ट शेती करून भरघोस उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. त्या माध्यमातून यावर्षी देखील जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. तसेच राज्यस्तरावरील काही पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना शेतीविषयक सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नवनाथ कोळपकर, विनय बोरसे, जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकारी कावेरी राजपूत, कृषी विज्ञान केंद्राचे दिनेश नांद्रे, अरविंद निकम यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
30 वर्षाचे शेतकरी आहेत होतो, त्यांच्यामध्ये शेती व्यवसायाबद्दल आत्मसन्मान कसा तयार करता यावा याबद्दलही आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायला लागणार आहे. तर आपल्याला जेव्हा मी म्हटलं तेव्हा कृषी दिवस किंवा शेती विषय किंवा शेती व्यवसाय हा केवळ कृषी खात्याचा विषय आहे असा मुळीच नाही. ते केवळ एका विभागाचा किंवा एका डिपार्टमेंटचा विषय नव्हे. प्रशासनाच्या दृष्टीने सर्वांसाठी, सर्व व्यवसाय जो असेल सर्वांसाठी, सर्व डिपार्टमेंटसाठी I think agriculture should be at the core. तो आपल्या कोरला असावा आणि प्रत्येकाने त्यासाठी कॉन्ट्रीब्युशन द्यावं. आपल्याकडे अनेक तंत्रज्ञान वगैरे आलेलं आहे, त्या तंत्रज्ञानाचा आपण वापरही करतो आहे. काही प्रगतशील शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून प्रोडक्टिव्हिटी वाढवलेली आहे. मला असं वाटतं की या सक्सेस स्टोरीचं डॉक्युमेंटेशन आपण केलेलं असावंच, करत असालच. तेच डॉक्युमेंटेशन जर एक शेतकरी करू शकतो तर मग त्याचं अनुसरण हे का बरं होऊ शकत नाही?
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.